नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं नोकरी सोमेश्वर या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण जागा असणार आहे 2423, म्हणजे 2423. तर यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, त्याची पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला अर्ज केव्हापर्यंत भरावा लागेल, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे हे जे आहे रिजननुसार निघालेली आहे, रिजन CR आणि यामध्ये CRमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. जसं की पहा, कॅन्टीन अटेंडंट वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक आणि याची पात्रता असणार आहे 10वी पास. नंतरची पोस्ट आहे फ्युमिगेशन असिस्टंट, याची पात्रता मागितली 12वी पास, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर इंजिनिअरिंग, याची पात्रता मागितली आहे 12वी पास. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पदानुसार पात्रता पाहावं लागेल आणि वयोमर्यादा चेक करावं लागेल. ठीक आहे, आणि संपूर्ण PDF असल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. संपूर्ण PDF वाहायची. यामध्ये फायरमॅनची पण पोस्ट आहे 10वी पासवर. ठीक आहे, वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. ठीक आहे मित्रांनो, रिजननुसार हे तुम्हाला माहिती पाहिजे की कोणत्या रिजनमध्ये किती जागा आहे आणि तुम्हाला कोणत्या रिजनमध्ये अर्ज भरायचा आहे, तर कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरायचा आहे, तर हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, संपूर्ण PDF असल्याशिवाय जागा चेक केल्याशिवाय तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरता येणार नाही. नंतर या ठिकाणी ER रिजन पण दिलेलं आहे. ही जी वयोमर्यादा तुमची 1 ऑगस्ट 2025नुसार ठरवल्या गेलेली आहे. यामध्ये SC ST 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन OBCला 100 रुपये, तसेच SC ST महिला अपंगांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, 100 रुपये फी तुम्हाला या ठिकाणी भरावे लागेल. फक्त ओपन OBC EWS पुरुषांना फी भरावे लागेल, बाकीच्यांना हे फी माफ असणार आहे. तर या ठिकाणी सिलेबस बघा, जनरल इंटेलिजन्स 25 प्रश्न 50 गुण, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 गुण, क्वांटिटी ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 50 गुण आणि इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 50 गुण असा तुमचा 200 मार्कचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न असणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची पेपर राहणार आहे आणि यामध्ये मी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. लक्षात ठेवायचं, ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. एक्झाम तुमची हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. तर या ठिकाणी सेंटर बघा, अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, पणजी आणि जळगाव या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे.
तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात आहे 2 जूनपासून झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 23 जून. 23 जूनपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 23 जूनची अंतिम तारीख आहे. जर तुम्ही अर्ज भरला आणि तुम्हाला अर्जामध्ये काही करेक्शन करायचं असेल, तुम्ही 28 जून ते 30 जूनच्या दरम्यान आपलं करेक्शन करू शकता. ठीक आहे. आणि जी तुमची एक्झाम होणार आहे ते 24 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान केव्हा पण होऊ शकते. ठीक आहे. संभाव्य तारीख या ठिकाणी दिलेली आहे, 24 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. संपूर्ण PDF त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायची आणि नंतर अर्ज भरायचा. ठीक आहे. यामध्ये खूप साऱ्या पदांचा समावेश आहे. कोणकोणते पदे हे व्यवस्थित चेक करायचं. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.